महानिबंध स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळचे प्राध्यापक दादासाहेब ढेरे यांचा द्वितीय क्रमांक. निर्मिती फिल्म क्लब आणि निर्मिती विचारमंच कोल्हापूर यांच्या वतीनं आदर्श रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समतावादी आणि मानवतावादी विचारांचा जागर करण्यासाठी घेण्यात आलेल्या मराठी भाषेतल्या सर्वात मोठ्या महानिबंध स्पर्धेत कवठे महांकाळ इथल्या राजर्षी शाहू कला क्रीडा आणि सांस्कृतिक विचार मंचाचे संस्थापक अध्यक्ष तसंच ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक दादासाहेब ढेरे यांनी सहभाग घेऊन द्वितीय क्रमांक पटकावला होता. त्यासाठी त्यांना तीन लाखाचं पारितोषिक जाहीर करण्यात आलं होतं. या पारितोषिकामध्ये रोख पन्नास हजार रुपये आणि अडीच लाख रुपये किमतीची विविध पुस्तकं यांचा समावेश होता. या पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम कोल्हापुरातल्या राजर्षी शाहू छत्रपती सभागृह इथं विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी निर्मिती फिल्म क्लब आणि विचारमंचच्या बालकलाकारांच्या हस्तेच प्रत्येक विजेत्या स्पर्धकाला हे बक्षीस प्रदान करण्यात आलं. प्राध्यापक दादासाहेब ढेरे यांनाही निर्मिती फिल्म क्लबच्या बालकलाकारांच्या हस्ते हे पारितोषिक प्रदान करण्यात आलं. यावेळी निर्मिती फिल्म क्लब आणि विचारमंचचे अध्यक्ष अनिल म्हमाणे, प्राध्यापक शहाजी कांबळे, रुपाताई वायदंडे, विश्वासराव तरटे, हंबीरराव तरटे, डॉक्टर नामदेव मोरे, अरिहंत मिणचेकर यांच्यासह निर्मिती फिल्म क्लब विचारमंचचे विविध पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बक्षीस वितरणानंतर बोलताना प्राध्यापक दादासाहेब ढेरे म्हणाले, निर्मिती फिल्म क्लब आणि विचारमंच राबवत असलेल्या विविध सामाजिक उपक्रमांना हे अतिशय स्तुत्य असून अशा कार्यक्रमांसाठी भविष्यात आमचं पाठबळ आणि सहकार्य राहील. यावेळी त्यांनी बक्षिसापोटी मिळालेली सर्व रोख रक्कम ही निर्मिती फिल्म क्लब आणि विचारमंच राबवत असलेल्या विविध सामाजिक कामासाठीच ती परत केली. यावेळी शेवटी ॲडव्होकेट करुणा मिणचेकर यांनी आभार मानले. Artha Rajya News Marathi साठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
आदित्य फिल्म क्लब त्याचबरोबर अनेक संस्थांच्या वतीने आज जो हा सोहळा संपन्न होतो आहे, या सत्कार सोहळ्याचे मंचावरील सर्व सन्माननीय यशवंत गुणवंत, आदरणीय नेतेगण आणि समाजाला वाहून घेतलेले सर्वच माझे सांगाती बंधू बहिणींनो, कार्यकर्ता मित्रांनो, हा निबंध एक तर माझं मन विचलित झालं. एकतीस मार्च आर्थिक देवाणघेवाण काय केलं, एक आठवडाभर मन सारखं विचलित व्हायचं. पेपरला बघायचं, मिंचेकर मॅडमचा पण मेसेज असायचा, फेसबुकवर असायचा. म्हणजे दोन चार दिवस असे गेले, जाऊ दे म्हणलं कशाला लफडे पडायचे, हे सगळं होणार, काय विचार करायचा. पण मुळात मी लहरी माणूस आहे, मी मोडी नाही. काय कोणास ठाऊक, मला वाटलं नाही आपण लिहायचं, बक्षीस वगैरे असं हे काय आमच्या स्वप्नात नव्हतं, पण लिहायचं आपल्या आता काय काम आहे. आणि तो लिहिता झालो गेलो, फोन वगैरे आला, मला म्हणजे इतकी खुशी झाली की अरे म्हणजे असल्या वावटळात आपला दिवा लागतोय, असल्या वाळवंटात आपल्याला कुठेतरी घोटभर पाणी मिळतंय, यापेक्षा दुसरा आनंद. या ठिकाणी खास करून निर्मिती विचारमंचचे प्रमुख Anil Mamane sir, doctor Shobha Chalke madam आणि विशेष म्हणजे ॲडव्होकेट करुणा मिंचेकर मॅडम, तसंच त्यांच्या सर्व टीमला मी या ठिकाणी धन्यवाद देतो. तुम्ही पुढे चला, चालते राहा, आम्ही पाठीमागं आहोत, तुम्हाला काही कमी पडणार नाही एवढीच मी ग्वाही देतो. मित्रांनो, मी भाषण काय वाढवणार नाही, पण एक जुनं गाणं आहे, त्यातल्या काही ओळी मागं पुढं करून मी या ठिकाणी जातो आहे की त्याचा ह्या कार्यक्रमाशी शंभर टक्के संदर्भ लागतो आहे. बस यही अपराध मैं हर बार करता हूँ, बस यही अपराध मैं हर बार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ. लो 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 लो. मैंने पहले कह दिया है कि मैंने आगे पीछे कुछ पंक्तियां कर दी. मैं बसाना चाहता हूँ स्वर्ग धरती पर, आदमी जिसमें रहे बस आदमी बनकर. मैं बसाना आणि मैं बसाना चाहता हूँ स्वर्ग धरती पर, आदमी जिसमें रहे बस आदमी बनकर. आदित्य ने जो भूमिका निभाई है, हाथ खाली है मगर व्यापार करता हूँ. आणि जो खंत व्यक्त करते, हाथ खाली है मगर व्यापार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ. जय भीम.